निश्चितपणानं मला या सभेसाठी सभेसाठी येताना खूप आनंद झाला या सभेच्या मंचावर असलेल्या आपल्या उमेदवार सुप्रिया ताई माझे सहकारी कर्जत जामखेडचे आमदार रोहित दादा आता ज्यांनी या तालुक्यामध्ये एक दमदार भाषण केलं तुम्हाला आधार दिला असे आप्पासाहेबजी जगदाळे आमच्या अक्रोजगावचे माजी सरपंच माननीय किशोर माने पाटील जे तुम्हाला आक्रोजून निरोप घेऊन आलेले आहेत विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली या भागातील लोक काम करतात त्यांनाही आधार देण्याचं काम त्या ठिकाणी मोहिते पाटील असतील आम्ही असतील निश्चितपणानं करू माझे गेल्या अनेक वर्षाचे मित्र अशोकराव गोगरे आमच्या तालुक्याचे नेते मार्केट कमिटीचे माझे संचालक दादाराजे गाडगे शिवसेनेचे नि, नितीनजी शिंदे तेशिं पाटील छायाताई पडसळकर अरे मंचावरील अनेक मान्यवर आहेत सर्वांची नावं घेत वेळ घालवत नाही आपल्याला खूप उशीर झालाय आणि मी फार वेळ आपला घेणार नाही दोन मिनिटांमध्येच माझ विचार या ठिकाणी संपवणार आहे मित्रांनो गेल्या आठवडाभर सोलापूर जिल्ह्यामध्ये काय होणार असा प्रश्न सगळ्या महाराष्ट्राला पडला होता परंतु निश्चितपणानं साहेबांच्या सन्मानासाठी माने वडील या ठिकाणी आहेत साहेब संकटामध्ये सुप्रिया ताईना सुद्धा सगळ्या बाजूनी घेरलं जात आहे नेते सगळे काढून घेतले जात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कुणीतरी बंडखोर विचाराचा माणूस या सगळ्यांची फळी तोडून बाहेर पडला पाहिजे ही या राज्यातल्या सगळ्यांची अपेक्षा होती आणि म्हणून मित्रांनो एका बाजूला सगळं साम्राज्य होत मोहिते पाटील भारतीय जनता पार्टीमधून बाहेर पडलेले होते आणि सगळं राम त्या ठिकाणी मोकळं होतं परंतु तो विचार या महाराष्ट्रावरती गुलाम लादू पाहणाऱ्यांची ही जी फौज आहे ही कुणीतरी तोडली पाहिजे आपलं वैर उद्या करता येईल परंतु साहेबांना कुणीतरी हात दिला पाहिजे अधिकार दिला पाहिजे आणि यासाठी मोहिते पाटलांचं आमचं वैर आम्ही त्या ठिकाणी संपवलं नुसतं वैरस संपवलं नाही तर मैत्री पटलाला पुढाकार घेऊन मी त्या ठिकाणी उभं केलं नुसतं उभं केलं नाही दोन नेते एकत्र आले म्हणून मतदार एकत्र येतात असा विषय होत नाही परंतु मित्रांनो तुम्ही शेजारचा आहे गेल्या वेळेला आम्ही एक लाख सोळा हजाराचं तालुक्यातलं मताधिक्य दिलं होतं आम्ही दोघंही साहेबांच्या विरोधामध्ये होतो आमचा माडा माडापूर्वक कधी जाऊ शकत नव्हता मी एकटा जरी बाहेर राहिलो असतो तरी त्या ठिकाणी संजय मामांचा विजय झाला असता परंतु हा पुरोग आम्ही माडा सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला पाडावा लागला आणि त्यानंतर ही नेतृत्व संपवायची उत्तमराव जानकर मोहिते पटलाल यांचा विरोध आहे आणि या दोघालाही संपवलं पाहिजे ह्या विचारानं ही, ही कूटनीती या आमच्या मतदारसंघावरती घोंगावू लागली आणि म्हणून मित्रांनो आम्ही ठरवलं ज्या वेळेला अजितदादा पक्ष सोडून गेले त्यावेळेला मला थोडा स्पेस निर्माण झाला आणि मी थोडासा अजितदादाच्या बाजूने असा भारतीय जनता पार्टी मधून बाहेर सरकलो माझे या राज्याच्या राजकारणावरती बारकाईने लक्ष होत याचा फाउंडर मेंबर मी झालो माझं तुम्ही परवाच भाषण ऐकलं असेल अजितदादाच्या पक्षाचा मी पहिला ते स्टॅम्प द्यावा लागतो ना तो पहिला स्टॅम्प मी दिलेला आहे आणि मी माझ्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं की दादाचा पराभव केल्याशिवाय मी माघारी माड्याला येणार नाही ते साहेबांचं घड्याळ चोरलेला आहे ते दादाच्या पराभवाशिवाय साहेबांच्या पायावरती येऊ शकत नाही आणि मित्रांनो ही जी घालमेल चालू होती है रा सर, चा। त्या राज्याच्या सरकारला अजितदाची सरकार चालवण्यासाठी गरज नव्हती परंतु सह्याद्री सह्याद्री सारखे गरजू लढणारे साहेब हा स्वाभिमान हा बारामती संपवायचा त्या भागाचे नेतृत्व आमच्या करायचा अरे जसं मला आणि मोहिते पाटलांना संपवलं तसं सुद्धा कुठेतरी पाळ ठोकून या तालुक्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघायला ठेवायचं यासाठी जी लढाई आहे मी सुप्रियाताईना निवडून आणण्यासाठी किंवा प्रचार करण्यासाठी या ठिकाणी आलो नाही ना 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 ना। मित्रांनो सुप्रियाताई गेल्या अनेक निवडणुका निवडून येत आहेत अजित दादाना या ठिकाणी उमेदवार म्हणून उभा का केलं गेलं हे तुम्ही लहानातल्या लहान माणसांनी सुद्धा ओळखलं पाहिजे म्हणून मी गाव, गाव जाणार आहे प्रत्येकाला सांगणार आहे यांच्या नीतीचा हा काय भाग आहे अरे ह्या बारामतीचं अस्तित्व संपवायचं अरे तुम्हाला किल्लेदार म्हणून कुणी नेमलं आणि फिंद फितुरीने जर तुम्ही हा किल्ला शत्रूच्या ताब्यामध्ये देत असाल तर हा चौऱ्याऐंशी वर्षाचा म्हातारा ह्या पर्वताच्या खाली काठी घेऊन उभा आहे तुमची नीती आम्ही चालू देणार नाही बऱ्याच आहेत पण एक दोन घडा म्हणून रोहितदा आम्ही सांगतो ज्या वेळेला मलाही सातत्यानं बोलणं चालू होत त्याच वेळेला महादेव जानकरांनाही त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होत अरे सुप्रिया ताई तुम्हालाही मी फोन करून सांगितलं होत दादाच्या लक्षात आलं की आपल्याला नामशेष करण्यासाठी हा डाव टाकलेला आहे अरे मग महादेव जानकरला शोधून नेण्यात आलं महादेव जानकरला साठी नेण्यात आलेलं नव्हत महादेव जानकरला मध्ये उभा करायचं आणि आजी दादा त्यातून पळून बाहेर पडायचं यासाठी महादेव जानकरचा शोध घेत होते पण महादेव जानकर न ऐकलं नाही तो पट्ट्या थोडा शाना निघाला या ठिकाणी दोनच लाख पडतील आपण परभणीला जाऊन त्याची अडीच करू बंडू जाधवाला साडेसात पडणार अरे या पट्ट्याला अडीच पडणार इथे मात्र त्याची दोनशे बेरीज लागत नाही हुशार होता आणि म्हणून त्यानं परभणी अजितदादाला पुन्हा यांच्या सापळ्यातून निघता आलं नाही नाही म्हणून मित्रांनो निश्चितपणानं तुम्हाला मला सांगायचं आहे जो माणूस आपल्या आप बहिणीचा झाला नाही तो तुमचा आमचा काय होणार आहे मी त्यांच्या पक्षात गेलो होतो एक लाख एक हजार मतदान मला झालं होत आणि त्या ठिकाणी त्यांचा एक छोटा दोन तीन मताचा कार्यकर्ता आहे सुरेश पालवे नावाचा तुम्ही कधी नावही ऐकेल नसेल आमच्या तालुक्यातली कुणाला माहित नाही डीपीटीशी वाटायची वेळ आली त्यावेळेला ह्या तीन मत सुरेश पालवेला डीपीटीशी दिली ज्या माणसाला ज्या तालुक्यामध्ये नेता कोण आहे हे कळत नाही नेतृत्व ओळखता हो येत नाही जनतेची अपेक्षा काय जनता कुठं हे कळत नाही ठिकाणी एक लाख लोकांचा अपमान केला गेला आणि म्हणून आम्ही या अपमानाचा बदला घेण्यासाठी निश्चितपणाने तुमच्या बरोबर आहे मित्रांनो हे निवडणूक जर आपण हरलो तर मात्र तुम्हाला पुन्हा पंचवीस वर्ष या ठिकाणी वाचवण्यासाठी पुन्हा माणूस नाही पवार साहेब लढतायत म्हणून यांचा सगळ्या राहणारी काय अवस्था झालेली गरजा हिंदुस्तान चॅनल ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा